Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
जामनेरमध्ये गिरीश महाजनांचा डाव यशस्वी. मंत्री महाजनांची पत्नी Sadhana Mahajan बिनविरोध नगराध्यक्षपदी. जळगावात भाजपचे मंत्री गिरीश महाजनांनी आखलेला प्लान प्रत्यक्षात उतरलाय. जामनेर नगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपनं बाजी मारली आहे. मंत्री गिरीश महाजनांच्या पत्नी Sadhana Mahajan बिनविरोध जामनेरच्या नगराध्यक्षपदी विराजमान झाल्यात. नगराध्यक्षपदासाठीच्या विरोधी पक्षातील तिन्ही उमेदवारांनी अर्ज माघारी घेतल्याने महाजनांचा मार्ग मोकळा झाला. शरद पवारांची राष्ट्रवादी, उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेसच्या उमेदवारानेही निवडणुकीतून माघार घेतली. त्यामुळे जामनेर नगरपालिकेवर पुन्हा एकदा भाजपचा झेंडा फडकला.
आनंद आहे, पण शहर जामनेर शहरातील लोकांचे मी पहि- मनापासून आभार मानते. त्यांनी आम्हाला परत संधी दिली. आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस, गिरीशजी महाजन यांनी मला परत संधी दिली, त्यांचेही आभार मानते. सर्व कार्यकर्ते ज्यांनी बिनविरोध करून दिला त्यांचेही आभार मानते.
आतापर्यंत या ठिकाणी जे आहे विरोधकांनी मोठी कष्ट या ठिकाणी उभारले होते. तीन उमेदवार तुमच्या विरुद्ध या ठिकाणी यांनी अर्ज सुद्धा दाखल केले होते, मात्र त्यांनी आता माघार घेतली आहे. काय वाटतं त्यांच्या माघारीचं कारण काय वाटतंय?
शहराचा विकास बघून त्यांनी सांगितलं असेल की आता पुढे अजून विकास करायचा असेल शहराचा आणि आमच्यावर विश्वास असेल.
आतापर्यंत आतापर्यंत नगरपालिकेची धुरा ही भाजपकडेच राहिलेली आहे.
हो.
तुम्ही नगराध्यक्ष म्हणून पहिल्यांदाच या ठिकाणी बिनविरोध होत आहेत, काय वाटतंय कारण याचं?
हो, सगळ्यांना आनंद झाला. सगळे आमचे नगरसेवक बिनविरोध होत आहेत, कामाची पावती देत आहेत सगळे आमच्या.
जामनेरमध्ये मंत्री गिरीश महाजनांचं निर्विवाद वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध झालंय. नगराध्यक्षपदी बिनविरोध निवड होणारी जामनेर नगरपालिका जळगाव जिल्ह्यातील पहिली नगरपालिका आहे. त्यामुळे होम ग्राउंड काबीज केल्यानंतर Girish Mahajan आता जळगावसह उत्तर महाराष्ट्रात भाजपसाठी मैदानात उतरताना दिसतील. जळगावहून मनीष जोगसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.